विराट कोहली शून्यावर आऊट. विराट कोहली सलग दुसऱ्यांदा शून्यावर आऊट. विराट कोहली वन डे मॅचमध्ये सलग दुसऱ्यांदा शून्यावर आऊट. विश्वास ठेवायला कठीण वाटणारी ही गोष्ट, कारण इतक्या वर्षात असं कधी घडलंच नव्हतं. कोहली आपल्या वन डे करिअरमध्ये पहिल्यांदा सलग दोनदा शून्यावर आऊट झालाय, तेही ऑस्ट्रेलियामध्ये, जिथलं प्रेशर कोहलीला आवडायचं. इथल्या बॅटिंगसाठीच्या टफ कंडिशन्स कोहली कायम एन्जॉय करत आलाय. इथल्या प्लेयर्सपेक्षा खडूस प्रेक्षकांना कोहली पुरून उरलाय. तोच कोहली आज ॲडलेडच्या स्टेडियमवर शांतपणे पॅव्हेलियनकडे चालत होता. स्कोअर कार्डच्या ग्राफिक्सवर चालत येणारं बदक दिसत होतं आणि बाउंड्री रोपच्या जवळ असताना कोहलीनं हात उंचावला आणि चर्चा सुरू झाली सिग्नलची, कोहलीनं दिलेल्या सिग्नलची. कोहलीच्या वन डे करिअरला आणि पर्यायाने इंटरनॅशनल करिअरला फुलस्टॉप लागला आहे का? कोहली खरंच संपलाय का? ही चर्चा होण्याचं कारण काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तेवीस ऑक्टोबर दोन हजार बावीस टी ट्वेंटी वर्ल्ड कप सुरू होता. ऑस्ट्रेलियाच्याच मेलबर्न क्रिकेट ग्राउंडवर भारत पाकिस्तान मॅच सुरू होती. त्या मॅच आधी कोहलीचा फॉर्म बघून एक चर्चा जोरदारपणे सुरू झाली होती, कोहली संपलाय का? कोहलीनं त्या मॅचमध्ये टी ट्वेंटी इंटरनॅशनलच्या इतिहासातला सगळ्यात भारी परफॉर्मन्सपैकी एक परफॉर्मन्स दिला आणि अशक्य वाटणारी मॅच जिंकून दिली. हा कोहलीचा कमबॅक होता. कोहली संपलाय का या प्रश्नाला दिलेलं उत्तर होतं. त्यानंतर कोहलीनं one day world cup, T twenty world cup आणि चॅम्पियन्स ट्रॉफी तिन्ही टुर्नामेंट्स गाजवल्या. I P L ट्रॉफीसुद्धा जिंकली. कट टू तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, ऑस्ट्रेलियामध्येच भारत ऑस्ट्रेलिया मॅच सुरू होती. पहिल्या मॅचमध्ये शून्यावर आऊट झाल्याचं ओझं घेऊन कोहली खेळायला आला आणि पुन्हा शून्यावर आऊट झाला. ज्या ऑस्ट्रेलियामध्ये कोहलीनं आपण संपलोय का या प्रश्नाचं उत्तर दिलं होतं, तिथंच कोहली संपलाय का या चर्चा पुन्हा सुरू झाल्या. आता या चर्चा सुरू का झाल्या, तर कोहलीची एक ॲक्शन. ॲडलेडवर झालेल्या दुसऱ्या वनडेमध्ये शुभमन गिल आऊट झाल्यानंतर सातव्या ओव्हरला कोहली बॅटिंगला आला आणि शून्यावर आऊट झाला. कोहलीसाठी adelaide हे स्पेशल ग्राउंड आहे. याच ग्राउंडवर दोन हजार चौदामध्ये कोहलीनं पहिल्यांदा भारतीय टीमला टेस्टमध्ये लीड केलं आणि दोन्ही इनिंग्समध्ये खणखणीत शंभर लावल्या. इंडियन टीम प्रचंड अडचणीत होती, ड्रॉसाठी खेळलं तरी बास झालं असा पॅटर्न होता, पण कोहली जिंकण्यासाठी खेळला. टीम इंडिया हारली पण कोहलीच्या फायटिंग स्पिरिटचं कौतुक झालं. त्यानंतरही कोहली ॲडलेडवर काही भारी इनिंग खेळला. याच ॲडलेडवरून पॅव्हेलियनमध्ये जाताना कोहलीला स्टँडिंग ओवेशन मिळालं. प्रत्येक फॅन त्याच्यासाठी उभा राहून टाळ्या वाजवत होता. कोहलीनं बाउंड्री रोपच्या अगदी जवळ गेल्यावर ग्लोव्ज घेतलेला हात उंचावला आणि हे अभिवादन स्वीकारलं. कोहलीनं टेस्ट रिटायरमेंट अनाऊन्स करण्यासाठी जो फोटो वापरला त्यातही असाच सिग्नल होता. त्यामुळेच रिटायरमेंटच्या चर्चा सुरू झाल्या. पण कोहली संपलाय का या चर्चा सुरू होण्याचं कारण म्हणजे कोहलीला आलेलं अपयश. मागच्या तीन वन डे मॅचेसमध्ये कोहलीचे स्कोर आहेत एक शून्य शून्य. पहिली मॅच होती चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल. टीम इंडिया न्यूझीलंड विरुद्ध चेस करत होती. कोहलीची ओळखच चेस मास्टर अशी आहे, त्यामुळे कोहली टप्प्यातलं टार्गेट सहज पार करणार असं वाटलेलं, पण कोहली दुसऱ्याच बॉलला आऊट झाला. ब्रेसवेलला फ्लिक मारायच्या नादात कोहली पुढ्यात एल बी डब्ल्यू झाला.
दुसरी मॅच होती ऑस्ट्रेलिया विरुद्धची पहिली वन डे. कोहलीवर आपली टीममधली जागा टिकवण्याचं प्रेशर होतं. रोहित अपयशी ठरल्यानं हे प्रेशर आणखी वाढलं. कोहलीला रिदम सापडला नाही आणि त्यातच आउटसाइड ऑफ स्टम्पच्या बॉलला ड्राईव्ह मारताना कोहली चुकला आणि सातव्या बॉलला शून्यावर आउट झाला. मग आली तिसरी मॅच, पुन्हा ऑस्ट्रेलिया विरुद्धची वन डे. कोहली बॅटिंगला आला, पहिले दोन बॉल आउटसाइड ऑफ पडले, कोहलीनं दोन्ही सोडून दिले. तिसरा बॉल डिफेंड केला, कोहली अगदी सॉर्ट वाटत होता आणि तेवढ्यात फ्लिक मारायच्या प्रयत्नात कोहली आउट झाला. पुन्हा एकदा पुण्यात एल बी डब्ल्यू. तर इतकी वर्ष क्रिकेट बघणारा प्रत्येक जण कोहलीची कडक कव्हर ड्राईव्ह बघत आलाय. कोहलीसारखे ड्राईव्ह कोणी मारत नाही हेच कायम पाहायला मिळालं. हीच गोष्ट फ्लिकची. कोहलीची मनगटं मशीन असल्यासारखी हालायची. कोहली किरकोळीत फ्लिकचे सिक्स सोडायचा. पण मागच्या तीन मॅचेसमध्ये कोहली एकतर ड्राईव्ह मारताना तरी आउट झालाय, नाहीतर फ्लिक मारताना तरी. कोहलीचं स्कोरिंग शॉट्स खेळताना चुकणं त्याच्या विकेटचं कारण बनतंय. यापेक्षा मोठं अपयश कोहलीसाठी काय असणार? कारण हे अशा सिच्युएशनला घडतंय जिथं कोहलीसाठी प्रत्येक इनिंग महत्त्वाची आहे. दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप खेळण्यासाठी कोहलीला स्कोरिंग शॉट्स न खेळता येणं हे सलग तीन मॅचेस दिसतंय आणि यामुळे चर्चा आहे कोहली संपलाय का याची. कोहली संपलाय का ही चर्चा होण्याचं आणखी एक कारण आहे, कोहलीची भूक. कोहलीनं मागच्या दीड वर्षात क्रिकेटच्या दोन फॉर्मॅट्समधून रिटायरमेंट घेतली. टी ट्वेंटी इंटरनॅशनल्स हा तर कोहलीसाठी सहज खेळ होता, पण कोहलीनं टी ट्वेंटी इंटरनॅशनल क्रिकेट सोडलं. तिथे कोहलीने वर्ल्ड कप जिंकला होता, त्यामुळे रिटायरमेंट जस्टिफाय होत होती. पण टेस्ट क्रिकेटमध्ये कोहलीला दहा हजार रन्स करायचे होते, ही इच्छा त्यानं स्वतः बोलून दाखवलेली. त्यातच तो इंग्लंड विरुद्धच्या सिरीजसाठी तयारीसुद्धा करत होता, पण त्याआधीच त्यानं टेस्टमधून सुद्धा रिटायरमेंट घेतली. कोहली इंग्लंडमध्ये याआधी खतरनाक खेळला होता. ऑस्ट्रेलिया विरुद्ध आलेलं अपयश खोडून काढायची त्याच्यासाठी बेस्ट संधी होती, पण कोहलीनं एक पाऊल मागे घेतलं. कोहली इंग्लंडला भिडण्याआधीच रिटायर झाला. कोहलीला कुठल्याही सिच्युएशनमध्ये समोरच्या टीमला नडायची, आपल्या टीमला जिंकवायची सवय होती, पण हाच कोहली थांबला, ती भूक दिसली नाही. त्यानं दहा हजार रन्सचं स्वप्न सोडलं आणि टीम इंडियाला इंग्लंडमध्ये जिंकवण्याचं स्वप्न सुद्धा. आता मागच्या दोन्ही वनडेमध्ये कोहली शून्यावर गेला, तेव्हा त्यानं सुरुवात डिफेन्सनं केली, बॉल सोडून दिले, अंदाज घ्यायचा प्रयत्न केला, पण जुना कोहली पहिल्याच बॉलला कव्हर ड्राईव्ह किंवा ऑन ड्राईव्ह खेळायचा. त्याचा पहिला वार डिफेन्स किंवा पेशन्सचा नाही तर स्कोरिंग शॉटचा असायचा. यावेळी ती भूक दिसलीच नाही. कोहली संपलाय का या चर्चा होण्याचं पुढचं कारण म्हणजे हा कोहलीच्या करिअरचा लास्ट फेज आहे. फिटनेस ही गोष्ट त्याच्या बाजूने असली तरी वय हा फॅक्टर सोबत नाहीये. त्यातही एकच फॉर्मॅट खेळत असल्यानं पुढच्या मोठ्या असाइनमेंट आधी त्याला किती गेम टाईम मिळेल ही शंका आहेच. त्यामुळे टीम मॅनेजमेंट कोहलीच्या पुढे जाऊन विचार करण्याची शक्यता जास्त आहे. अशावेळी कोहलीला लिमिटेड संधी मिळतील हे नक्की, आणि त्यातल्या दोन संधी आधीच संपल्या आहेत. कोहलीला आणखी एक संधी द्यायची की त्याच्या जागी जो यंगस्टर वर्ल्ड कप खेळेल त्याला गेम टाईम द्यायला सुरुवात करायची, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ज्या पद्धतीनं टीम इंडियाचे मॅनेजमेंट काम करते ते बघता या प्रश्नाचं उत्तर काय असेल याचा अंदाज लावायला फारसा विचार करावा लागत नाही. कोहली खेळला तर टिकला ही स्कीम आहे आणि कोहली या स्कीममध्ये बसला नाही तर काय होणार याचं उत्तर माहिती आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अजूनही कोहली संपलाय का? यामागे का लावावाच लागतो, कारण तो विराट कोहली आहे. दोन हजार बावीसमध्ये सुद्धा त्याच्या करिअरचा असाच फेज असल्याची चर्चा सुरू झाली होती, पण तेव्हा त्यानं मेलबर्नवर खतरनाक कमबॅक केलं. कोहलीनं एका मॅचमधून सगळं गणित फिरवलं होतं. कोहली काय चीज आहे हे दाखवायला एक मॅच पुरेशी आहे. कोहली कमबॅकची स्क्रिप्ट अजूनही लिहू शकतो. भूक, टच, फॉर्म सगळं परत मिळू शकतं. अंतर फक्त एका इनिंगचं आहे. प्रश्न ही इनिंग खेळायला मिळणार का याचा आहे. तुम्हाला काय वाटतं, कोहलीला ती एक इनिंग मिळेल का? कोहली कमबॅक करू शकेल की बस यही तक था जो था? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.